परभणी शहरातील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी परिसरात असलेल्या महापालिकेच्या स्विमिंग पूलमध्ये 50 ते 55 वर्षे इसमाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली असून आज सकाळच्या सुमारास हा प्रकार घडला आहे. अस्लम खान रज्जाक खान असं या इसमाचं नाव असून शहरातील सेवकनगर भागातील रहिवासी होते. मागील एक महिन्यापासून अस्लम हे स्विमिंग पूलवर पोहण्यासाठी येत होते. त्यात आज नेहमीप्रमाणे सकाळी स्विमिंग पूलमध्ये उतरले व दोन राऊंड पूर्ण केले, परंतु त्यानंतर हे पाण्यात बुडाले व बाहेर आलेच नाहीत. हृदयविकार हा प्रकार असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. घटनेनंतर त्याच मृतदेह बाहेर काढण्यात आला असून पुढील तपासासाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली.